अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर 7% आणि गारमेंट्सवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, सटाणा आणि नामपूर रोड, सटाणा.
I News.
Satana शहरातील मुख्य बाजारपेठेतील दुकानाला अचानक लागलेल्या आगीची झळ शेजारच्या दुकानाला बसल्याने सुमारे 2 तासांहून अधिक वेळेपासून अग्नितांडव सुरू आहे. पालिकेच्या अग्निशामक बंबांकडून आग आटोक्यात आणण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. सटाणा शहरातील मुख्य बाजारपेठेतील पोलीस चौकी समोरील स्वामी कलेक्शन व S2G2 या दुकानांना आज सायंकाळी 8 वाजेच्या सुमारास अचानक आग लागली. दुकानांमध्ये असलेल्या कपडे व कटलरी सामानांनी पेट घेतल्यामुळे आगीने रौद्ररूप धारण केले. मुख्य बाजारपेठेत सायंकाळच्या सुमारास वर्दळ असल्याने नागरिकांची धावाधाव सुरू झाली. अग्निशामक बंबाला पाचारण करण्यात आले, मात्र मुख्य रस्त्यावर लोकांची गर्दी वाढल्यामुळे त्यांना पोहोचण्यास विलंब लागला. गेल्या 2 तासांपासून आग विझवण्यासाठी 2 अग्निशमन बंब व 1 पाण्याचे टँकर शर्थीचे प्रयत्न करीत आहेत. दोघं दुकानांच्या बाजूला असलेल्या दुकानांना आगीची झळ पोहोचू नये यासाठी नागरिकांचे प्रयत्न सुरू आहेत. दोघं दुकानांमधील लाखो रुपयांचे कपडे व कटलरी सामान आगीच्या भस्मस्थानी पडले.
या आगीमध्ये नेमके नुकसान किती झाले व आग कशामुळे लागली याचे कारण काही तासांनंतर पुढे येऊ शकते. पोलीस प्रशासन व स्थानिक तरुण घटनास्थळी मदत कार्य करीत आहेत. तर नागरिकांची मोठी गर्दी बाजारपेठ व परिसरात झाल्याने सर्वांची एकच धांदळ उडाली आहे. या घटनेमुळे मुख्य गावातील जुन्या सटाणा शहरातील विद्युत पुरवठा खंडित झाला आहे.